हा अनुभव तर आपल्यापैकी बऱ्याच व्यक्तींना आला असेल की आपण आपल्या एखाद्या जवळच्या माणसाला अगदी आदल्या दिवशी किंवा एक दोन दिवसापूर्वी भेटलेलो असतो किंवा त्याच्याबरोबर फोनवरून खूप छान मनसोक्त गप्पा मारलेल्या असतात आणि अचानक आपल्याला बातमी मिळते की त्या व्यक्तीचा मृत्यू झालाय, ती व्यक्ती आता या जगात नाही. किती कठीण होऊन बसतं ना आपल्याला या बातमीवर विश्वास ठेवणं. पण तुम्हाला असा अनुभव कधी आलाय का की तुमची एखादी चांगली मैत्रीण किंवा मित्र आहे जिच्याशी तुमचा खूप छान बॉन्ड जमलाय, तुम्ही तिच्याबरोबर खूप फिरता, गप्पा मारता, अनेक गोष्टी एकत्र करता, पण अचानक तुम्हाला असं कळतं की ही तुमची मैत्री एका माणसाबरोबर नव्हे तर एका आत्म्याबरोबर किंवा भूताबरोबर होती. विचार करा, असं जर घडलं तर तुम्हाला काय वाटेल? मला माहिती आहे की तुम्ही आता नक्की मनात म्हणत असाल की काय बोलतेय ही, असं कधी होऊ शकतं का? पण हो, होऊ शकतं. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे अशीच एक सत्य घटना. पण त्याआधी नमस्कार, मी Dr aparna nijai आपल्या sakhi parna या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर मग थोडाही वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या या इंटरेस्टिंग आणि सस्पेन्सने भरलेल्या सत्यघटनेला. ही सत्यघटना आहे दिल्लीजवळ असणाऱ्या गुडगाव किंवा गुरुग्राम येथे 2005 साली घडलेली. आता एकदम अप टू डेट असलेल्या ह्या गुरुग्राम शहराचा मॅक्झिमम भाग 80च्या दशकाच्या आधी जंगलांनी व्यापलेला होता. पण दिल्लीमधली वाढती लोकसंख्या आणि लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा ह्यासाठी नोएडा, गुडगाव येथे नवीन शहरं वसवण्याचं धोरण हातात घेतलं गेलं तेव्हा तिथे जमिनी असणाऱ्या लोकांचं नशीबच पालटलं. अद्ययावत इमारती, कंपन्या वसवण्यासाठी जमिनीचं खोदकाम सुरू झालं. पण काम करणारे लोक जसं जसं खोलवर खोदत गेले तसे तसे जमिनीतून निघायला लागले मानवी हाडांचे सापडे. आणि अर्थातच या गोष्टीमुळे तिथे काम करणाऱ्या लोकांच्या मध्ये जरी दहशत पसरली तरी काम मात्र तसंच सुरू ठेवलं गेलं आणि इथे वसवली गेली अतिशय सुंदर शहरं, जिथे हळूहळू लोकही राहायला येऊ लागली. पण इथे राहणाऱ्या लोकांना अनेक चित्र विचित्र अनुभवांना सामोरं जावं लागत होतं. रात्री अपरात्री येणारे किंचाळण्याचे, हसण्याचे, रडण्याचे भयानक आवाज, तसंच अचानक आजूबाजूनी कोणीतरी गेल्याचे होणारे भास या गोष्टींनी इथले लोक खूप त्रस्त झाले होते. पण ही एकच गोष्ट सोडली तर गुरुग्राममध्ये जगातल्या मल्टीनॅशनल, इंटरनॅशनल कंपन्या उघडल्या गेल्या आणि त्यामुळे लोकांच्या हातात येत होता पैसा, गाड्या, सुंदर घरं यांनी गुरुग्राम सजलं. पण तरीही इथे घडणाऱ्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी तशाच सुरू होत्या. गुरुग्राम येथे सॅफ्रॉन नावाचा एक BPO होता आणि या BPOमध्ये अनेक बाहेर गावावरून आलेले लोक काम करत होते आणि साहजिकच ते जवळपास भाड्याचं घर घेऊन राहत होते. याच BPOमध्ये रोज नावाची एक 26 ते 27 वर्षांची मुलगी काम करत होती.
रोज कामाच्या बाबतीत एकदम परफेक्ट होती आणि तिचा सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे ती अगदी वेळेवर यायची आणि एकदा का कामावर आली की स्वतःचा थोडाही वेळ इथे तिथे न घालवता अगदी मनापासून काम करायची. कॉल सेंटरवरचं तिचं काम होतं कस्टमर्सचे कॉल रिसीव्ह करून त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सोडवायचे आणि ह्या कामामध्ये ती इतकी निष्णात होती की तिचे टीम लीडर्स, मॅनेजर, HR तिच्यावर खूप खुश होते. रोजच्या रूपाने कंपनीला एक खूप उत्तम चांगली एम्प्लॉई मिळाली आहे असं या सर्व सिनियर्सचं मत होतं आणि ते खरंही होतं, कारण रोजला प्रत्येक महिन्याला एम्प्लॉई ऑफ the month हा सन्मान मिळायचा. बरं, फक्त कामातच नाही तर ती स्वभावानेही अतिशय चांगली होती, कारण त्या कंपनीमध्ये तिला भरपूर मित्रमैत्रिणी होत्या. त्यापैकी एक लेडी एम्प्लॉई तर तिची अतिशय खास आणि जवळची मैत्रीण होती, जी रोज बरोबर ऑफिसमधला मॅक्झिमम टाइम घालवायची. गप्पा मारणं, एकत्र खाणं, एकत्र फिरायला जाणं, इतकंच काय तर खरेदीला जाणं हे त्यांचं रुटीन होतं. एक दिवशी म्हणजे 2005 सालीच रोज नेहमीप्रमाणे ऑफिसला आली आणि तिला कोणत्या तरी कस्टमरचा कॉल आला. रोजने कॉल घेतला, पण बोलता बोलता थोड्याच वेळात ती अपसेट दिसायला लागली. साधारणपणे कॉल सेंटरमध्ये हे एम्प्लॉईज कस्टमरशी कॉलवर जास्तीत जास्त 3 ते 5 मिनिटं बोलतात, पण आजचा हा रोजचा कॉल जवळजवळ पाऊण तास झाला तरीही संपत नव्हता. तिच्या 2-3 सिनियर्सच्या ही गोष्ट लक्षात आली की फोनवर बोलणारी रोज आता अस्वस्थही दिसते. रोज आत्ता फोन ठेवेल, मग फोन ठेवेल ह्या विचाराने ती शांत होते, पण 1 तास झाला तरीही रोजचा कॉल चालूच होता. रोज अपसेटही दिसत होती. आता मात्र तिचे सिनियर्स विचारात पडले की असा कोणता कस्टमर आहे आणि त्याचा असा काय प्रॉब्लेम आहे जो रोज सारखी स्मार्ट मुलगी हँडल करू शकत नाही. शेवटी या सिनियर्सनी चांगल्या हेतूनी तिचा कॉल बार्ज करण्याचं ठरवलं, म्हणजे तो कॉल दुसऱ्या रूममध्ये जाऊन लाईव्ह ऐकायचं ठरवलं, जेणेकरून रोजचा काहीही प्रॉब्लेम असेल तर तो कॉल तात्पुरता म्यूट करून ते रोजला काहीतरी सोल्युशन देऊ शकतील, जे सोल्युशन रोज कस्टमरला देऊन त्या कॉलमधून स्वतःची आणि त्या प्रॉब्लेममधून त्या कस्टमरची सुटका करून घेऊ शकेल. 2 सिनियर्स रूममध्ये गेले आणि त्यांनी जेव्हा तिचा कॉल लाईव्ह ऐकायला सुरुवात केली तेव्हा मात्र त्यांना जबरदस्त धक्का बसला, कारण रोज 1 तासापासून फोनवर बोलत होती, अपसेटही दिसत होती, पण त्या कॉलच्या दुसऱ्या बाजूला कोणीही नव्हतं. याचाच अर्थ रोज पूर्ण 1 तासभर एकटी बोलत होती. तो कॉल एक ब्लँक कॉल होता. रोजसारख्या मुलीकडून अशा प्रकारचं बिहेवियर सिनियर्सना अजिबात अपेक्षित नव्हतं. एका तासापासून समोरच्या बाजूला कोणीही नसताना ही मुलगी कोणाशी बोलत होती, हा प्रकार तरी नक्की काय आहे, रोज टाइमपास करत होती का, असे अनेक प्रश्न सिनियर्सना पडले आणि सिनियर्सनी याविषयी तिच्याशी बोलायचं ठरवलं. पण रोज ही एक अतिशय मेहनती, हुशार, कामसू मुलगी होती, म्हणून सर्वांसमोर तिला अपमानित करतील असे कोणतेही प्रश्न न विचारता तिला एकटीला केबिनमध्ये बोलवून घेऊन तिच्याशी बोलायचं असं सिनियर्सनी ठरवलं. पण तेवढ्यात हेच सिनियर्स एका मीटिंगमध्ये बऱ्याच वेळासाठी बिझी झाले आणि जेव्हा ही मीटिंग संपली तेव्हा त्यांनी रोजला, आम्हाला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं, तेव्हा तू ताबडतोब केबिनमध्ये निघून ये असा निरोप पाठवला.
पण बराच वेळ झाला तरीही रोज आली नाही. तेव्हा मात्र या सिनियर्सपैकी एक सिनियर उठून तिच्या बसण्याच्या जागेजवळ गेला. तेव्हा त्याला तिथे रोज दिसलीच नाही. त्यांनी बाजूच्या कलिगला त्याच्याबद्दल विचारलं तेव्हा तो म्हणाला की सर, रोजची तब्येत अचानक खराब झाल्यामुळे ती मघाशीच घरी निघून गेली. ते सिनियर्स काही बोलले नाहीत, पण त्यांना रोजचं ब्लँक कॉलवर असं एक तास बोलणं आणि कोणत्याही सिनियरला काहीही इन्फॉर्म न करता कामावरून निघून जाणं हे बरंच खटकलं. पण जाऊन दे, नसेल तिची तब्येत बरी, उद्या रोज आली की आपण तिच्याशी व्यवस्थित बोलू आणि ह्याबद्दल तिला विचारू, असा विचार करून हे सर्व सिनियर शांत बसले. पण दुसऱ्या दिवशी रोज कामावर आलीच नाही. खरं तर कुठल्याही कॉल सेंटरमध्ये रजा हवी असेल तर त्यासाठी आधी अर्ज द्यावा लागतो किंवा इमर्जन्सीमध्ये जर रजा घ्यायची असेल तर एखाद्या सिनियरला कॉल करून कळवावं लागतं. एरवी हे सगळे रूल्स व्यवस्थित पाळणाऱ्या रोजने कोणालाही काही इन्फॉर्म न करता सुट्टी घेतली होती. कदाचित रोजला बरं नसेल या विचाराने सिनियर्सनी तिची वाट बघायचं ठरवलं आणि दुसऱ्या दिवशीही जेव्हा रोज कामावर आली नाही तेव्हा मात्र तिला सिनियर्सनी कॉल करायचा प्रयत्न केला, पण तिचा फोन not reachable होता. 4 दिवस झाले तरीही रोज ऑफिसला येतच नव्हती. आता मात्र ऑफिसमधल्या सर्वांनाच रोजची काळजी वाटायला लागली की रोजला काहीतरी झालं तर नसेल ना, आणि ह्यासाठी सिनियर्सनी तिच्या घरी जाऊन चौकशी करायचं ठरवलं आणि हे काम त्यांनी BPOच्या ड्रायव्हरवर सोपवलं, कारण ह्या ड्रायव्हरने अनेक वेळेला रोजला तिच्या घरापर्यंत नेऊन सोडलं होतं आणि त्यामुळे त्या ड्रायव्हरला तिचं घर अगदी चांगलं माहीत होतं आणि अर्थात त्या ड्रायव्हरला ऑफिसमधून रोजचा पत्ताही देण्यात आला. ड्रायव्हर रोजच्या त्या फ्लॅटजवळ जाऊन पोहोचला, पण तिच्या फ्लॅटला होतं कुलूप. आता काय करावं या विचारात ड्रायव्हर असताना मागच्या फ्लॅटमधल्या एका माणसाने त्या ड्रायव्हरला आवाज दिला आणि त्याला सांगितलं की मीच घरमालक आहे, तुम्हाला हवंय तरी काय. तेव्हा ड्रायव्हरने त्या घरमालकाला सांगितलं की या फ्लॅटमध्ये जी रोज नावाची मुलगी राहते ना, तिला मी भेटायला आलोय, ती आमच्या कंपनीमध्ये काम करते. 4-5 दिवस झाले ती कामावरच आली नाही, म्हणून मी तिची चौकशी करण्यासाठी कंपनीकडनं आलोय. ड्रायव्हरचं ते बोलणं ऐकून तो घरमालक थोडासा गोंधळल्यासारखा झाला आणि तो ड्रायव्हरला म्हणाला की हा समोरचा फ्लॅट माझाच आहे आणि मी तो भाड्यानेही देत असतो, पण आता बरेच वर्ष मी हा फ्लॅट कोणालाही भाड्याने दिलेला नाही आणि इथे कोणीही रोज नावाची मुलगी राहत नाही. घरमालकाच्या या बोलण्यावर ड्रायव्हर थोडासा कन्फ्यूज झाला, कारण त्याने आतापर्यंत रोजला ह्या फ्लॅटजवळच सोडलं होतं आणि ऑफिसमध्येही तिचा हाच ॲड्रेस लिहिलेला होता. हा घरमालक नक्कीच खोटं बोलत असावा ह्या विचारातच ड्रायव्हर तिथून बाहेर पडला आणि त्याने आजूबाजूला इतर घरांमध्ये रोजबद्दल विचारणा केली, पण सर्वांचं एकच उत्तर होतं की तिथे रोज नावाची कोणतीही मुलगी राहत नाही. ह्याचा अर्थ घरमालक खरं बोलत होता. ऑफिसमध्ये येऊन जेव्हा ड्रायव्हरने हा सर्व प्रकार सिनियर्सच्या कानावर घातला तेव्हा तेही शॉक झाले. रोज सारख्या मुलीने खोटा ॲड्रेस का बरं सांगितला असावा हे कोडं सर्वांनाच पडलं होतं आणि कदाचित बऱ्याच वेळेला काही पर्सनल कारणासाठी एम्प्लॉई स्वतःचा खरा ॲड्रेस लपवतात आणि खोटा ॲड्रेस देतात. ड्रायव्हर जेव्हा रोजला सोडायला जात असेल तेव्हा रोज ड्रायव्हरला दाखवण्यासाठी म्हणून त्या घराजवळ उतरत असावी आणि नंतर ती तिच्या खऱ्या ॲड्रेसवर जात असावी असंही ऑफिसमधल्या लोकांना वाटलं. अर्थात हुशार, कामसू, स्मार्ट रोजचं ब्लँक कॉलवर एक तासभर बोलणं, त्यानंतर कोणाला काहीही न सांगता घरी निघून जाणं, 4 ते 5 दिवसांची रजा घेणं आणि ऑफिसमध्ये स्वतःचा खोटा ॲड्रेस देणं, या गोष्टींमुळे ऑफिसच्या सर्व एम्प्लॉईजच्या मनामध्ये रोजचं नक्की झालं तरी काय असावं हा प्रश्न होता. शेवटी त्यांनी रोजच्या मूळ घराचा म्हणजे तिच्या मूळ गावाचा पत्ता शोधायचं ठरवलं. जेव्हा त्यांनी BPO मध्ये चेक केलं तेव्हा त्यांना रोजच्या घराचा कोणताही ॲड्रेस किंवा आई वडिलांची कोणतीही माहिती मिळाली नाही. जवळजवळ 15 ते 20 दिवस खूप प्रयत्न केल्यानंतर ऑफिसमधल्या त्या सिनियर्सना रोजच्या आईवडिलांचा पत्ता आणि फोन नंबर मिळाला. लगेचच त्यांनी तिच्या वडिलांना कॉल केला आणि आम्हाला तुमच्याशी अतिशय महत्त्वाचं बोलायचं, तेव्हा आम्ही तुमच्या घरी येतो असं सांगून हे सगळे सिनियर्स तिच्या घरी गेले. ते रोजच्या घरी गेले, घरामध्ये जाऊन बसले आणि त्यांनी रोजच्या वडिलांना विचारलं की रोज कशी आहे, तिची तब्येत बरी नाहीये का, कारण गेले 20 ते 25 दिवस ती ऑफिसला आलेलीच नाही. तेव्हा तिचे वडील गोंधळल्यासारखे दिसले. तिच्या वडिलांनी या लोकांना विचारलं की गेले 20 ते 25 दिवस रोज ऑफिसला आली नाही असं तुम्ही म्हणताय, ह्याचा अर्थ त्याच्या अगोदर ती रेग्युलर ऑफिसला येत होती? तेव्हा या लोकांनी उत्तर दिलं की हो, ती रेग्युलर ऑफिसला यायची, ती वेळेची आणि कामाची इतकी पक्की होती की ती आमच्या ऑफिसची सगळ्यात बेस्ट एम्प्लॉई होती आणि अर्थात आता बरेच दिवस झाले ती ऑफिसला येत नाही, तिचा फोन स्विच ऑफ येतोय, तिने आम्हाला काही इन्फॉर्मही केलेलं नाहीये, आम्हाला तिची खूप काळजी वाटली आणि म्हणून आम्ही तुमच्या घराचा पत्ता शोधून काढला आणि तुम्हाला इथे तिच्याबद्दल विचारायला आलोय. रोज कशी आहे, ठीक आहे ना? या त्यांच्या बोलण्यावर रोजचे कन्फ्युज्ड वडील ऑफिसर्सना म्हणाले की मला समजतच नाहीये तुम्ही हे सगळं काय बोलताय. रोज तुमच्याकडे गेली काही वर्ष काम करते हे शक्यच नाही आहे, कारण माझी रोज 8 वर्षापूर्वीच मरण पावली आणि मी तिला माझ्या ह्या हाताने बाजूच्या सिमेट्रीमध्ये पुरलंय आणि हे जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही सिमेट्रीमध्ये जाऊन तिचं नावही चेक करू शकता. त्यानंतर थोडासा पॉज घेत तिच्या वडिलांनी त्या ऑफिसर्सना विचारलं की एक मिनिट, रोज या नावात आपल्या दोघांचं काही कन्फ्युजन तर होत नाहीये ना? कदाचित तुमच्या ऑफिसमध्ये काम करणारी रोज आणि माझी रोज हे दोघी वेगळी असू शकतील. त्याच्यानंतर भिंतीवरच्या रोजच्या फोटोकडे बोट दाखवत तिच्या वडिलांनी त्या ऑफिसर्सना विचारलं की ही बघा, हीच रोज तुमच्याकडे इतके दिवस कामाला येत होती का? आश्चर्य आणि भीतीने गर्भगळीत झालेल्या ऑफिसर्सना रोजच्या वडिलांनी विचारलेल्या प्रश्नाला हो, भिंतीवरील फोटोत असणारी रोजच आमच्याकडे कामाला येत होती असं उत्तर देण्याचं भानही उरलं नव्हतं. त्यांच्या डोक्यात ह्याच विचारांनी थैमान घातलं होतं की रोज जर 8 वर्षापूर्वी मरण पावलेली आहे तर इतके दिवस ऑफिसमध्ये बेस्ट एम्प्लॉई म्हणून काम करणारी ती मुलगी होती तरी कोण? जर ती रोज नव्हती तर इतके दिवस एक आत्मा, एक भूत ऑफिसमध्ये काम करत होतं, एक आत्मा सर्व कस्टमर्सचे कॉल उचलत होतं, त्यांचे प्रॉब्लेम सोडवत होतं, हा नक्की प्रकार तरी काय आहे? ऑफिसमध्ये जेव्हा ही रोजची हकीकत समजली तेव्हा ऑफिसमधल्या सगळ्या एम्प्लॉईजनाही हेच प्रश्न पडले.
रोजची ती जवळची खास मैत्रीण जी तिचा संपूर्ण दिवस रोजबरोबर घालवायची, सुट्टीत रोजबरोबर फिरायला जायची, तिला जेव्हा रोजबद्दल कळलं तेव्हा तिची प्रकृती ढासळली. रोजच्या बरोबर जास्तीत जास्त सहवासात असणाऱ्या प्रत्येक सहकाऱ्याची अवस्था हीच होती, ते मानसिक त्रासाला सामोरे जात होते. खरं तर याआधी तिथे काम करणाऱ्या एम्प्लॉईजना अनेकदा पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज जाणवल्या होत्या, पण त्यांनी त्या इतक्या सिरियसली कधी घेतल्याच नव्हत्या. कोणीतरी ढकलल्याचा भास होणं, बाथरूममधून एखाद्या स्त्रीच्या किंचाळण्याचा आवाज येणं, लिफ्टचा दरवाजा अचानक कोणीतरी बटन दाबलेला नसताना उघडणं, बंद होणं असे अनुभव तिथल्या एम्प्लॉईजना अनेकदा आले होते, पण या गोष्टी त्यांनी कधी सिरियसली घेतल्याच नव्हत्या. पण रोजची हकीकत कळल्यानंतर मात्र सर्वांच्या मध्ये एक प्रकारचं भीतीचं वातावरण पसरलं. अनेक एम्प्लॉईजने तो BPO सोडूनही दिला. रोजच्या या घटनेनंतर BPOवर काहीही परिणाम होऊ नये म्हणून खरं तर रोजची ही हकीकत दाबली गेली आणि म्हणूनच तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये या गोष्टीचा कोणताही ऑफिशियल रेकॉर्ड नाही. पण गुरुग्राममधील त्या भागामध्ये रोजची ही गोष्ट खूप प्रसिद्ध आहे. या BPOमध्ये अशा प्रकारच्या घटना घडण्याचं कारण असं सांगितलं जातं की हा BPO अशा जागेवर उभा आहे जिथे 100 वर्ष जुनं कब्रस्तान होतं. हा BPO बांधत असताना जेव्हा जमीन खोदली गेली तेव्हा त्याच्या खाली असंख्य हाडाचे सापळे सापडले आणि त्यामुळेच कदाचित इथे ह्या प्रकारच्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज होत असाव्या असं लोकांचं म्हणणं आहे. इंटरनेटवरही ही घटना सत्य घटना म्हणून तुम्हाला ऐकायला मिळेल. असं म्हणतात की मरणानंतर काही आत्मे हे त्यांच्या राहिलेल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी या मानवी जगामध्ये परत येत असतात. पण रोजची अशी कोणती इच्छा राहिली होती की ती या BPOमध्ये अगदी काही वर्ष मनापासून काम करत होती. त्या दिवशी तिला असा कोणता कॉल आला की त्या दिवसानंतर ती अचानक गायब झाली. याबद्दल तुमचं काय मत आहे हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं, BPOमध्ये खरंच रोजच्या रूपाने एक भूत वावरत होतं? तुमचं मत मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच व्हिडिओज आणि ट्रू क्राईम स्टोरीज बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.